साकाराची वाट आहे. त्याचं कारण असं आहे, या मुख्य दरवाजाला धडका देऊन हा दरवाजा तोडता येऊ नये किंवा या ठिकाणी जुन्या काळामध्ये त्या सैन्यामध्ये एक फलटण असायची, एक तुकडी असायची की त्यांच्या खांद्यावर मोठं लाकडाचं एवढं ओंडकं असायचं आणि ते धावत धावत पळत यायचे आणि या दरवाजाला जोराचा धक्का मारायचे, दरवाजा तुटायचा आणि आत प्रवेश व्हायचा. थोडक्यात सोपं करून सांगतो, जसा क्रिकेटमध्ये फास्ट बॉलर असतो, त्याला वेगाने चेंडू टाकायचा असेल तर तो पाठीमागं जातो, रनवे पळत येतो, त्याला रनवे असतो. तसं या दरवाजाला रनवे नाहीये म्हणून हा दरवाजा तोडता येत नाही. आलं लक्षात? हे स्थापत्य आहे. आणि सगळ्यात महत्वाचं वैशिष्ट्य या दरवाजाचं, शिवाजी महाराजांचं जलस्थापत्य अप्रतिम, अद्भुत, असामान्य, अफाट होतं. ते कसं वर गेलं सांगतो. रायगड किल्ल्याच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ आलेलो आहोत. त्यापूर्वी आपण चित दरवाजा, खूप लढा बुरुंज, त्यानंतर महाद्वाराची बाहेरची बाजू. आता महाद्वाराच्या आतल्या बाजूचं वैशिष्ट्य काय आहे? छत्रपती शिवरायांनी सह्याद्रीची डोंगर रांग जी आपल्या उरात धडकी भरवते, या डोंगर रांगेचा एका शस्त्रासारखा वापर केलेला आहे. शस्त्र माहिती तुम्हाला? असे ढाल, तलवार किंवा तोफा हे लढण्याचं शस्त्र आहे. या शस्त्रांच्या साह्याने लढाई होत असे. तसं छत्रपती शिवरायांनी उंचच्या उंच उरात धडकी भरवणाऱ्या सह्याद्री डोंगर रांगेचा वापर एका शस्त्रासारखा केला. कसा बघा, आता हे पाण्याचं या ठिकाणी मोठा स्रोत आहे आणि शिवकाळामध्ये इथे मोठा एक डॅम होता आणि ते पाणी राजांनी यासाठी कसं वापरलं? शस्त्र म्हणून वापरलं. यदा कदाचित शिवरायांच्या काळामध्ये फार कमी प्रमाणात फंद फितुरी होत असे. फंद फितुरी याचा अर्थ षडयंत्र करून या काही कारणास्तव किल्ल्याचं महाद्वार दरवाजा शत्रूच्या ताब्यात सापडला, तो उघडला गेला आणि सैन्य वर आलं. तर अशा वेळेस हा जो इथं डॅम बांधलेला होता, तलाव होता, पाणी अडवलेलं होतं, जलाशय होता, तो जलाशय विशिष्ट दगड काढल्यानंतर मोठ्या प्रमाणात पाण्याचा प्रवाह खाली येत असे. तुम्ही पाहिलं असेल, त्या खडकात कोरलेल्या पायऱ्यापासून इथपर्यंत तीव्र उतार आहे. या तीव्र उताराने एवढं मोठं जलाशयातलं पाणी याच्यावर येत असे आणि या पाण्याच्या प्रवाहावर शत्रू थेट खाली दरीत कोसळत असे. म्हणजे या किल्ल्यावरती एका एका वास्तूवरती, घटनेवरती, प्रसंगावरती तास ना तास बोलता येईल, परंतु आदरणीय राईन सरांनी, अहिल्या शिवप्रेमीचे संचालक, त्यांनी सांगितलं 2 मिनिटात जेवढं होईल तेवढ्या महत्वाच्या घटना आपल्या पुढे मांडतो आहे. ही एक महत्वाची घटना आहे. आता इथून तीन वाटा आहेत, तीन वाटा तीन दिशेने जातात. तर आपल्याला जायचं आहे या ठिकाणी गंगासागर तलावाकडे, त्यामुळे आपण तीही वाट निवडणार आहोत. तिथं काय घडलंय तिथं जाऊन पाहूया. आणि प्रचंड पडलेला पाऊस माती अशी निखळ करतो आणि बऱ्याचदा या निखळलेल्या मातीमध्ये शिवकालीन नाणी, तुम्हाला सगळ्यांना माहित असेल, शिवरायांचं महत्वाचं चलन होतं काय?
होन.
शिवराई किंवा होन. हो, असे शिवराई किंवा होन या मातीच्या, निखळलेल्या मातीच्या पाण्याच्या प्रवाहाबरोबर खाली येतात आणि धबधब्याच्या ठिकाणी हे शिवराई मिळालेले आहेत. मी ज्यावेळेस 95ला आलो होतो त्यावेळेस होळीच्या माळावरती मला एक शिवराई मिळालेला होता. पण मी शिवभक्त असल्यामुळं पुढच्या काळामध्ये रोपवेच्या तिथं एक वस्तू संग्रहालय होतं आणि त्यांना मी सांगितलं, शिवरायांनी मला प्रसाद दिलेला आहे, हा प्रसाद मला पावन झालेला आहे, तो इथं खूप लोक इथं पाहायला येतात, हा वस्तू संग्रहालयामध्ये ठेवा. मी तो शिवरायांनी मला अनपेक्षितपणे दिलेला तो ठेवा, मी त्या वस्तू संग्रहालयाला दिलेला होता. पुढच्या काळामध्ये अशा अनेक गोष्टी इथे घडतायत. तर हे तोफांची माहिती एवढीच होती की जर आपल्याला ही माती एवढी पवित्र आहे की आपण कपाळाला लावावी, तिथं शिवस्पर्श झालेला आहे, परंतु इथं आलेल्या अतिउत्साही दुर्गप्रेमींकडून किंवा पर्यटकांकडून या किल्ल्याला कोणत्याही प्रकारची नुकसान होणार नाही, याचं जतन संवर्धन केलं जावं, असा एक इतिहास अभ्यासक, इतिहास संशोधक म्हणून मला मनापासून वाटतं. आपण सगळ्यांनी या ठिकाणी प्रतिज्ञा करूया, आपण किल्ल्याची किंवा येथील वास्तूची, वस्तूची, वनस्पतींची आपल्याकडून चुकून सुद्धा काय होणार नाही, नुकसान होणार नाही, अशी प्रतिज्ञा अहिल्या शिवप्रेमींच्या माध्यमातून आपण या ठिकाणी करूया.
हानी होणार नाही.
धन्यवाद.